आपल्या आंबेगाव तालुक्याची राज्यामध्ये ज्यांनी ओळख निर्माण केलेली आहे असे आपले दोन महत्त्वावर नेते सर्वात प्रथम आमदार दिलीपरावजी वसे पाटील आणि त्याचबरोबर आपल्या शिरूर मतदारसंघाचे माजी खासदार माननीय शिवाजीराव पाटील तर आधीच्या वक्त्यांनी आपल्या भागातील परिस्थिती अगदी चांगल्या प्रकारे मांडलेली आहे राजकारणात न जाता मी आपल्या सगळ्यांना एकच सांगेन की सध्याच्या घडीला राज्यामधल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये निवडणुका लढवण्यात जात आहेत पण हे सगळं होत असताना फक्त त्या त्या मतदारसंघामध्येच होते नाही तर जर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपल्या महाराष्ट्र राज्याचा विकास सर्वांगीण विकास हा सातत्याने जर घडून आणायचा असेल तर केंद्राबरोबरच आणि केंद्राचा जास्तीत जास्त निधी जर आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये घेतून आणायचा असेल तर त्याच विचाराचं म्हणजे महायुतीचं सरकार हे भक्कमपणे परत राज्यामध्ये आणलेलं पाहिजे याची खबरदारी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे निवडणुका आल्या की विरोध विरोधक एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप हे करत राहतात लोकल राजकारणामध्ये न जाता मी आपल्या सगळ्यांना एकच सांगित की निवडणुकीच्या कालावधीनंतर पुन्हा एकदा जर आपल्याला आपल्या भागातील विकास कामे ती अगदी अविरतपणे चालू ठेवायची असतील तर कुठल्याही भावनिक कारवाईला बळी न पडता आपण फक्त आजचा नाही किंवा फक्त तुमच्या पुढचा नाही तर तुमच्या येणाऱ्या पिढ्यांकरता सुद्धा एक चांगला निर्णय घेऊन येणाऱ्या काळामध्ये या भागातला पुन्हा एकदा नामदार देलरावजी वर्षे पाटला पुन्हा एकदा विधानसभेमध्ये मोठ्या दिमागदार विजयाने आपण पाठवायची खबरदारी घ्यायची या भागातील जो विकास झालेला आहे तो मी काय तुम्हाला येऊन नव्याने सांगण्याची गरज नाहीये पण तुम्ही जर सर्वांगीण विचार केला एखाद्या राज्याला किंवा एखाद्या मतदारसंघाला जर विजय विकास करून घ्यायचा असेल तर त्याला काय लागतं कृषीसाठी नियमित पाणी ऊर्जा चांगल्या शैक्षणिक संस्था उद्योगधंदे या सगळ्या गोष्टी आपल्या या मतदारसंघामध्ये फक्त आजच नाही तर गेले पंचवीस तीस वर्ष अगदी दिमागदार पद्धतीने आपण उभारलेला आहे हे करत असताना नामदार साहेबांना फक्त आमदारच नाही तर या राज्याचं नेतृत्व करण्याची वारंवार वेगवेगळ्या खात्याचे मंत्रीपद उठवण्याची संधी मिळालेली आहे मग सहकार असेल उच्च तंत्र शिक्षण असेल त्याच्यानंतर ऊर्जा असेल या सगळ्या महत्वा खात्याची जबाबदारी तिने ती चांगली रिते पाळलेली आहे आणि फक्त राज्यालाच था नाही था पण ते काम करत असताना सगळ्यात जास्त विकास निधी आपल्या मतदारसंघामध्ये कसा येईल याची त्यांनी खबरदारी घेतलेली आहे मला आठवतं दोन हजार चार पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत जेव्हा दादा दुसऱ्या पक्षात होते आणि खासदार होते आंबेगावमधल्या जनतेचं लोकांना कुतूहल वाटायचं राज्यभर ही चर्चा असायची की कि आमदार किला नामदार वरसे पाटील साहेब आणि खासदार किला आमदार पाटील साहेब लोक म्हणायचे की आम्हाला कडनं तो विकास कामं हवी आहे जे काही मागच्या पणे झालं ते होऊन गेलं पण जर आपल्याला आपल्या मतदारसंघामधला विकास हा चालवायचा असेल आणि मी हे पाहिलेलं आहे की आंबेवरची जनता हे खूप सुज्ञ आहे आणि हा विकासाचा दृष्टिकोन ठेवून मतदान करते हीच चांगली परिपक्वता आपल्या चांगली संधी मिळालेली आहे की एका बाजूला आपल्या दादा सुद्धा आहेत आणि नांदा सुद्धा आहे जी विकास गंगा या दोघांनी ह्या मतदारसंघामध्ये पंचवीस तीस वर्षापूर्वी सुरू केली होती हिचाच जर आपल्याला प्रवाह असा अखंडित ठेवायचा असेल तर ही आलेली संधी आपण हातात सोडू नये विकासाची जर आपण म्हटलं तर या दोन बाजू आहेत एका बाजूला वळसे पाटील साहेब आणि एका बाजूला राबराव पाटील साहेब आपल्या आंबेगाव तालुक्याचा विकासच जर खंडणीत वाजवायचं असेल तर येणाऱ्या वीस तारखेला आपण आपला जो निर्णय घेतलेला आहे तो फक्त स्वतःपुरता नका ठेवू पण बाकीच्या लोकांना सुद्धा सांगा आणि मला पूर्ण खात्री आहे आपलं कुठल्याही भावनिक कुद्याला बळी न पडता एक चांगला निर्णय घ्या आणि या मतदारसंघामधला पुन्हा एकदा म्हणजे आठव्यांदा विक्रमी मताधिक्याने नामदा वर्षा पाठवायला पुन्हा एकदा पाठवा ही मी आपल्याकडनं खात्री घेतो